पहिल्या दिवशी ही चूक चुकून पण करू नका. मारा डंबेल्स, मार पाहिजे तेवढे सूर्यनमस्कार. जर तुमची अंगदुखी थोडी जास्त असेल तर तुम्ही तिसऱ्या दिवशी रिस्क घेऊ नका. खूप सारे मेंबर आहेत ना असे जवळ हात घेऊन सूर्यनमस्कार मारतात. मला असं म्हणायचं आहे की तर अशा पद्धतीने तुम्हाला सूर्यनमस्कार मारायचे आहे. नमस्कार, Fitness Guru Namdev Khamkar या चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी काही म्हणजे सुरुवातीचे दिवस व्यायामचे गॅप असेल तर कोणते आणि बाहेर तुम्ही धावायला जाणार असाल तर कशा पद्धतीने व्यायाम चालू करायचा याबद्दल माहिती देणार असं तुम्हाला मी सांगितलं होतं. तर त्याचा हा पहिला भाग आहे ज्यामध्ये मी तुम्हाला माहिती देतोय की तुमचा व्यायामशाळेचा पहिला दिवस हा कसा असावा. ॲडमिशन घेतलात तुम्ही, जिममध्ये गेलात, साहजिकच तुम्ही कोणाच्या तरी मित्राच्या सोबत जाणार आहात. बरं, तिथे असे खूप महाभाग तुम्हाला भेटतील की पहिल्या दिवशी बोलतील मारा डंबेल्स, मार पाहिजे तेवढे सूर्यनमस्कार. अजिबात नाही. तुम्हाला पहिल्या दिवशी जर तुमची शरीरयष्टी चांगली असेल, तुमची स्ट्रेंथ चांगली असेल तर 10-10चे 2 सूर्यनमस्कारचे सेट मारायचे आहेत. आणि जर तुमचं शरीर थोडं कमजोर असेल तर 7-7चे 2 सूर्यनमस्कारचे सेट मारायचे आहेत. त्यानंतर पुशअप्स बहुतेक जणांना जात नाहीत, गेले तर उत्तम आहे. त्याचेसुद्धा 10च्या वर म्हणजे प्रत्येक सेटला 10, त्याच्यावर मारायचे नाही आहेत. कमी गेले हरकत नाही. अजिबात सूर्यनमस्कार गेले नाहीत तरी हरकत नाही, अजिबात पुशअप्स गेले नाहीत तरी हरकत नाही. पण पहिल्या दिवशी तुम्ही जर विचार करत असाल की माझ्याकडे खूप एनर्जी आहे आणि माझा मित्र सांगतोय म्हणून मी जास्त सूर्यनमस्कार मारेन, तर नका मारू, कारण त्याचे परिणाम तुम्हाला दुसऱ्या दिवशी दिसणार आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी ही चूक चुकून पण करू नका. 2 दिवस सूर्यनमस्कार मारल्यानंतर तुमची अंगदुखी किती प्रमाणात आहे हे तुम्हाला स्वतःला कळेल. जर तुमचं अंग कमी प्रमाणात दुखतंय तर तिसऱ्या दिवशी तुम्ही सूर्यनमस्कार वाढवा, पुशअप्स थोडेसे वाढवा. पण जर तुमची अंगदुखी थोडी जास्त असेल तर तुम्ही तिसऱ्या दिवशी रिस्क घेऊ नका. चौथ्या ते पाचव्या दिवशी थोडेसे सूर्यनमस्कार आणि डिप्स वाढवतात. हा पूर्ण व्यायाम हा एका आठवड्याचा चालू राहील. एका आठवड्यात तुम्ही कोणतेही डंबल्स, वाढीव सूर्यनमस्कार, वाढीव पुशअप्स काहीही मारायचं नाहीये. आता सूर्यनमस्कार आपण कसे मारायचे हे तुम्हाला मी आता प्रत्यक्ष दाखवणार आहे. काही जणांचं सूर्यनमस्कार मारण्याची पद्धत म्हणजे योगामध्ये जो सूर्यनमस्कार असतो उभा राहून पुन्हा, तर आपल्याला तसे नाही मारायचे. तुमच्याकडे या सूर्यनमस्कारला काय बोलतात हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा, पण मी आता जे दाखवतोय ते लक्षात घ्या. प्रयत्न करा, गेले नाहीत हरकत नाही, 2 जाऊ द्या, 4 सूर्यनमस्कार जाऊ द्या, हरकत नाही, पण प्रयत्न नक्की करा. काय होतं माहिती आहे का, खूप सारे मेंबर आहेत ना असे जवळ हात घेऊन सूर्यनमस्कार मारतात. मला असं म्हणायचं आहे की तुमचे हात आहे ना तुमच्या खांद्यापेक्षा थोडे बाहेर पाहिजेत, एवढे.
साधारण, जास्त बाहेर नको, एवढे बाहेर पाहिजेत. ही पोझिशन अगदी परफेक्ट पोझिशन आहे. ठीक आहे. आणि पाय एवढे जवळ पाहिजे. हे बघा, खूप सारे लोक काय करतात, सूर्यनमस्कार मारताना असे लांब पाय ठेवून सूर्यनमस्कार मारतात. तर असे लांब पाय नाही ठेवले पाहिजेत, पाय असे जवळ असले पाहिजेत, एकदम चिकटून नको, पण थोडे जवळ असले पाहिजेत. आणि आपली पोझिशन आहे ना ती अशी पाहिजेत. ज्या वेळेला सूर्यनमस्कार स्टार्ट करायचा आहे तुम्ही थोडेसे पाठी या, इथून खाली जा, इथून वर या आणि पूर्ण बॉडी स्ट्रेच करा. हा एक सेट संपला. पुन्हा ॲज it is जागेवर या, पुन्हा इथून खाली जा, पूर्ण बॉडी स्ट्रेच करा. हा दुसरा सेट संपला. त्यानंतर मी थोडीशी पुशअप्सची तुम्हाला पोझिशन दाखवतो. पुशअप्ससुद्धा बघून घ्या आत्ताच. सेम पोझिशनला शोल्डरपेक्षा थोडे हात बाहेर. ओके. आता काही जणांचा गोंधळ असतो की हात असे असावे की असे असावे, तो कम्फर्टचा भाग आहे. ठीक आहे. तर पुशअप्सला थोडेसे तुम्ही पाठी जाल सूर्यनमस्कारपेक्षा, तुमचे पाय थोडेसे पाठच्या बाजूला हवेत आणि छातीचा भाग जमिनीकडे जाईल आणि ग्लूट्स आपले वरती राहतील. ओके, या पद्धतीने असे. पुन्हा मी समोर बघेन, एक सेट झाला. ओके, दुसरा सेट झाला. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला सूर्यनमस्कार मारायचे आहेत. ठीक आहे. आणि जर यापूर्वी तुम्ही जर व्यायाम चालू केला असाल आणि या चुका जर तुम्ही केल्या असतील तर मला तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवा की ह्या चुका केलेत म्हणून. बरं, हा चॅनल तुम्हाला योग्य वाटत असेल आणि मी दिलेली माहिती जर खूप चांगली वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.